आपण पाहताय changbhala_न्यूज. सातारा जिल्ह्यामध्ये महायुती एकसंघ असून जिल्ह्यातील आठही महायुतीचे उमेदवार विजयी होतील असा विश्वास भाजप नेते प्रवीण दरेकर यांनी आज व्यक्त केला.
खरं म्हणजे निवडणुकीला सामोरं जात असताना भारतीय जनता पार्टी किंवा आमची महायुतीच का, याची प्रामुख्यानं कारणं केंद्र सरकार आणि राज्य सरकारचं एकच सरकार असेल आणि सरकारची इच्छाशक्ती असेल. इच्छाशक्ती एवढ्यासाठी म्हणलो की काँग्रेसचं आणि केंद्र केंद्रातली राज्यात सरकार होती, तर गतीनं आपल्याला त्या ठिकाणी विकास करता येतो. आणि मुद्दाम मी आपल्याला सांगेन की दोन हजार चार आणि दोन हजार चौदाचं आघाडीचं सरकार असताना महाराष्ट्राच्या वाट्याला केंद्राचा निधी एक लाख एक्क्याण्णव हजार कोटी त्या ठिकाणी आपल्याला मिळाला होता. आणि मोदी सरकार आल्यानंतर गेल्या दहा वर्षात साधारणतः दहा लाख पंधरा हजार नऊशे कोटी रुपये त्या ठिकाणी मिळाले. सांगायचं तात्पर्य की केंद्राच्या सरकारने महाराष्ट्रातला सरकारला कशा पद्धतीनं ताकद दिली हे यातून आपल्याला लक्षात येईल. देश म्हणून बोलत असताना अकराव्या क्रमांकावर असणारी आपली अर्थव्यवस्था पाचव्या क्रमांकावर आणली, तिसऱ्या क्रमांकावर आणण्याचा दृढनिश्चय पंतप्रधान आणि आमच्या सरकारनं त्या ठिकाणी केलेला आहे. दहशतवादी हल्ले कमी झाले, देशाच्या सुरक्षेची मोदी साहेब काळजी घेत आहेत. आणि तसं पाहिलं तर पश्चिम महाराष्ट्राच्या दृष्टीनं हा सहकाराचा प्रदेश आहे, साखर कारखानदारीचा प्रदेश आहे, जो इथल्या कारखानदारांसाठी, शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचा निर्णय की इन्कम टॅक्स त्या ठिकाणी कारखान्यांना त्या ठिकाणी जवळपास पंधरा हजार कोटीच्या एवढी मोठी रक्कम देणे होती, त्यामुळे कारखानदार अडचणीत होते. आणि अशा वेळेला तो प्राप्तिकर हटवून पंधरा हजार कोटीचा फायदा आपल्या या साखर कारखानदारीला त्या ठिकाणी मिळवून दिला. त्यामुळे देश पातळीवर आपल्यासाठी काम होतंय. महाराष्ट्र सरकार म्हणून लाडकी बहीण योजना असेल, लाडका भाऊ योजना असेल, शेतकऱ्यांसाठी असलेल्या विविध योजना असतील, शेतकरी सन्मान निधी केंद्राचा सहा हजार, आपला सहा हजार, कृषी पंपांना त्या ठिकाणी वीज माफी, अशा प्रकारचे शेतकऱ्यांसाठी सुद्धा हिताचे निर्णय अनेक घेतले गेले. महिलांसाठी तर खूप निर्णय झालेत. एस टीत पन्नास टक्के त्या ठिकाणी सवलतीच्या दरात प्रवास, लखपती दिदी, मुलगी जन्माला आली ते तिचं शालेय शिक्षण, महाविद्यालयीन शिक्षणापर्यंत ती अठरा वर्षाची होईपर्यंत एक लाख रुपये तिच्या अकाउंटमध्ये जाण्याची त्या ठिकाणची लखपती दिदी योजना आहे. आणि त्याच्यामुळे युवकाला समाधान देण्याचा प्रयत्न झालाय, महिलांचा सन्मान होतोय, शेतकऱ्यांचा सन्मान होतोय. आज आपण गाव पातळीवर काम करणारा त्या ठिकाणी संजय गांधी निराधार योजना असेल, ग्रामसेवक असेल, स त्या ठिकाणचा ग्रामसेवक असेल, पोलीस पाटील असेल, शिक्षणा सेविका असतील, आशाताई असतील, या सगळ्यांना मानधन त्या ठिकाणी वाढवलंय. त्याच्यामुळे एका बाजूला गरिबाच्या कल्याणाचं काम सरकार करतंय आणि दुसऱ्या बाजूला मोठमोठे प्रकल्प जो आपण डेव्हलपमेंट बोलतो त्यासाठी सुद्धा रस्ते असतील, पाण्याच्या योजना असतील, तर या संदर्भामध्ये सुद्धा प्रचंड प्रमाणावर दोन वर्षाच्या काळात त्या ठिकाणी काम झालेलं आपल्याला बघायला मिळेल. म्हणजे पश्चिम महाराष्ट्रातलं सांगायचं म्हटलं तर कृष्णा कोयना सिंचन प्रकल्पाला आठ हजार दोनशे बहात्तर कोटी, टेंभू विस्तारित उपसा सिंचन प्रकल्पाला सात हजार तीनशे सत्तर कोटी, ज्याच्यामध्ये सातारा, सांगली, सोलापूरमधले दहा तालुके आहेत. म्हैसाळ विस्तारित जत उपसा सिंचन योजना एकोणीसशे तीस कोटी, नीरा देवधर प्रकल्प, जिहे कठापूर योजना, पुरंदर उपसा सिंचन योजना, अनेक प्रकल्प आहेत. कोल्हापूर सांगली पूर नियंत्रण प्रकल्प जवळपास बावीसशे चाळीस कोटीचा आहे. अनेक महामार्ग आहेत जे गडकरी साहेबांच्या माध्यमातून त्या ठिकाणी झालेत, राज्य सरकारच्या माध्यमातून होत आहेत. त्याचबरोबर वेगवेगळ्या प्रकारचे शिवसृष्टी असेल आंबेगावची पन्नास कोटी असेल, छत्रपती संभाजी महाराजांचं बलिदान स्थळाच्या ठिकाणी स्मारकाचा विषय असेल, असे अनेक स्मारक सावित्रीबाई फुले, महात्मा फुले वाडा यासाठी सुद्धा या सरकारने फार मोठं योगदान दिल्याचं आपल्याला त्या ठिकाणी दिसेल. मग आता तुम्ही नोकऱ्या मागताय, बेरोजगारी नष्ट करायला निघाला, चाळीस वर्ष काय केलं? चाळीस वर्षानंतर सुद्धा तुम्हाला नोकऱ्या मागायला लागताय. आमच्या सरकारला ज्या निवडून बोलताय, पंचवीस वर्ष झाली तरी पुन्हा लोकांच्या समोर येत आहे. त्याच्यामुळे मला वाटतं की यांची पोल आता जनतेच्या समोर उघडं झालंय आणि त्यामुळे निश्चितपणे आणि मला वाटतं साताऱ्यात सुद्धा सगळे आमदार निवडून येतील अशा प्रकारची एक चांगली स्थिती निश्चितच या ठिकाणी निर्माण झाली. नोकऱ्यांचं बोलतात, गुंतवणुकीवर उद्योग इकडे गेले तिकडे गेले. यांच्या काळामध्ये, उद्धवजींच्या काळात कितव्या क्रमांकावर आपण होतो?
आणि आमचं सरकार आल्यानंतर या ठिकाणी दोन वर्षामध्ये महाराष्ट्र उद्योगधंद्यात गुंतवणुकीत पहिल्या क्रमांकावर आला आणि देशात जी गुंतवणूक झाली त्याची बावन्न टक्के गुंतवणूक ही महाराष्ट्रात त्या ठिकाणी झालेली आहे. आणि त्याच्यामुळं पर्यटनाच्या बाबतीत सुद्धा आपण कासपठार असेल, वेगवेगळ्या प्रकारच्या आपण आपल्या स्वाभिमानाच्या अस्मितेच्या गोष्टीलाही आपण प्राधान्य देतोय. आपण बघाल प्रतापगडावर त्या ठिकाणी अतिक्रमण झालं, धाडसानं आपण काढलं, सुधीर भाऊंनी जाऊन वाघनखं त्या ठिकाणी आणलं. आपल्या क्रांतिकारकांच्या असेल, आपल्या जी जी आपली प्रेरणास्थान आहेत त्यांचा स्मारकांचा विकास त्या ठिकाणी करतोय. आणि सगळ्यात आश्चर्यकारक महाराष्ट्रामध्ये एक विजय होणार आहे तो या राज्याचे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांचा पराभव आपले Karad दक्षिणचे अतुल भोसले या ठिकाणी करतील अशा प्रकारचे एक चित्र आज त्या ठिकाणी निर्माण झाले. कारण मुख्यमंत्री असल्यावर सुद्धा तेच तेच प्रश्न असतील आणि जर आम्ही आज दोन वर्षामध्ये आणि देवेंद्रजीच्या पाच वर्षाच्या कालावधीमध्ये आज करोडो रुपयाच्या योजना आणत असू, विकास करत असू, तर या ठिकाणी लोकांनी तुमची तळी वर्षानुवर्ष का उचलावी अशा प्रकारचा माझ्या आपल्या माध्यमातून त्या ठिकाणी सवाल आहे. या ठिकाणी आम्ही बटेंगे तो कटेंगे बोललं की यांना मिरच्या झोंबतात, देशाच्या एकात्मतेविषयी बोललं की यांना झोंबतं, परंतु हे लांगुल चालन विशिष्ट समुदायाचं करून त्या ठिकाणी वक्फ बोर्डाच्या विधेयकाला विरोध करणार, ते त्यांच्या ठिकाणी उलेमा बोर्ड त्यांचं सतरा मागण्यांचं निवेदन देणार, ज्याच्यामध्ये त्या ठिकाणी सांगणार वक्फ बोर्डच्या विरोधकाला मान्यता द्या, दहा टक्के आम्हाला मुस्लिमांना आरक्षण द्या, पोलीस भरतीमध्ये त्या ठिकाणी आरक्षण द्या, बारा ते चोवीसच्या दरम्यान जी त्या ठिकाणी दंगल झाली त्या दंगलीतल्या गुन्हेगारांना माफ करा. आणि प्रदेशाध्यक्ष काँग्रेसचे लिहून देत आहेत की आम्हाला या मान्य आहे, मग याला काय म्हणायचं, तुष्टीकरण नाही म्हणत का? त्यांचा सज्जाद मोमानी नावाचा धर्मगुरू त्या ठिकाणी सांगतो की महाराष्ट्राचं सरकार हललं पाहिजे, ते केवळ महाराष्ट्र हलवणार नाही तर दिल्लीचं सरकार आपण हलवणार आहोत. म्हणून सरदार sharadpawar साहेब, सरदार उद्धवजी ठाकरे साहेब, सरदार राहुल गांधी, नाना पटोले यांच्या मागे उभं राहा. कुठल्या दिशेला आपण त्या ठिकाणी नेतोय, त्याला मान्यता देतोय, हे राजकारणाच्या मतांच्या लाचारीसाठी चाललंय. आणि आम्ही बोललो वोट जिहादच्या विरोधात, आम्ही देवेंद्रजींनी धर्मयुद्ध आहे सांगितलं, महाराष्ट्र धर्म आहे सांगितलं की आमच्या विरोधात त्या ठिकाणी वातावरण करायचं, परंतु महाराष्ट्रातील जनता छत्रपतींचा विभाग आहे. महाराष्ट्रात हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शांना पावन झाली, विचारांना पावन झालेली भूमिका आहे. इथला प्रत्येक मावळा हा त्या ठिकाणी हिंदवी स्वराज्याचं रक्षण करणारा त्या ठिकाणचा आहे आणि त्याच्यामुळं अशा प्रवृत्तींना या निवडणुकीमध्ये पूर्णपणे नेस्तनाबूत होईल. त्याचा निकाल आपल्याला सातारा जिल्ह्यात दिसेल, पश्चिम महाराष्ट्रात दिले दिसेल आणि संपूर्ण महाराष्ट्रात त्या ठिकाणी निश्चितपणे दिसेल, अशा प्रकारचा विश्वास या ठिकाणी आहे. काँग्रेस आणि हे महाविकास आघाडी नौटंकी किती आहे बघा. आम्ही पंधराशेची योजना दिल्यावर पैसे कुठून आणणार विचारतात, एका बाजूला पैसे कुठून आणणार विचारतात, दुसऱ्या बाजूला आपल्या कार्यालयात आपले फोटो लावून फॉर्म भरून लाडक्या बहिणींचे अर्ज भरणार, तिसऱ्या बाजूला त्या ठिकाणी नाना पटोलेचा मुख्य निवडणूक प्रतिनिधी कोर्टात जाणार, ही योजना रद्द करा म्हणून, पैसे कुठून आणणार आम्हाला विचारणार, आणि दुसऱ्या बाजूला आपल्या घोषणापत्रात आम्ही दीडशे तीन हजार रुपये करा, तुम्ही काय आकाशातनं पाऊस पडणार आहात का? त्याच्यामुळे अशा प्रकारचं नौटंकी काम त्या ठिकाणी आहे. आम्ही प्रामाणिकपणे या महाराष्ट्राच्या विकासाचा ध्यास घेऊन या ठिकाणी महायुती म्हणून त्या ठिकाणी सामोरं जात आहे. आठच्या आठ उमेदवार आमचे महायुतीचे निवडून येतील अशा प्रकारचं या जिल्ह्यात निश्चितच चित्र आहे. सर्व साताऱ्यातील जनतेनं आमच्या या आठही उमेदवारांना निवडून द्यावं अशा प्रकारचं कळकळीचं आव्हान सुद्धा आपल्या माध्यमातून इथल्या जनता जनार्दनांना मी करतो. धन्यवाद.
त्यांनी असं वक्तव्य केले की शिवाजी महाराज छत्रपती शिवाजी महाराजांचा अवमान या सरकारनं वारंवार केलाय. संसदेच्या बाहेरचा पुतळा हरवला हटवलाय, सिंधुदुर्गातला पुतळा पुतळा निकृष्ट कामामुळे पडलाय. आमची आणि बाळासाहेब ठाकरेंची विचारधारा वेगळी होती, पण बाळासाहेब ठाकरे आता असले तर त्यांनाही सहन झाला असता.
बाळासाहेबांना सण आता जे करतायत वागतायत ते अजिबात सण होत नसेल, त्यांचा आत्मा तळतळत असेल. कारण हिंदुत्वाची विचारधारा आयुष्यभर घेऊन बाळासाहेब जगले, छत्रपतींचा विचार घेऊन, आणि हिंदू हृदय सम्राटच वचननाम्यातनं गायब झालं. हिंदू हृदय सम्राट त्यांना बोलायला लाज वाटते इथपर्यंत ठीक आहे, यांच्या वचननाम्यात की हेही त्या ठिकाणी धाडसानं बोलत नाही. त्याच्यामुळे बाळासाहेबांचा विचार, त्यांची भूमिका एकनाथ शिंदे साहेबांनी घेतलेली आहे आणि त्याचमुळे आज त्यांना प्रचंड त्या विचाराचं यश त्या ठिकाणी मिळते. आणि आपण निवडणुकीचा आपण पत्रकार आहात, आपण समाजात वावरत असता, आपण बघा विकासाच्या मुद्द्यावर यांचे नेते बोललेले सांगा, आमच्यावर विकासाच्या मुद्द्यावर आम्ही काय करू शकलो नाही किंवा आम्ही केलेलं चूक आहे याच्यावर बोलत नाही. इमोशनल गोष्टी काढायच्या, भावनिक. पुतळ्याचं झालं आम्ही स्वीकारलं ना, चूक होती, त्यांना त्या ठिकाणी सजा होईल, परंतु अशा प्रकारचे भावनिक गोष्टी करायच्या काही नॅरेटिव्ह सेट करायचे, लोकांच्या मनामध्ये भावनिक वातावरण तयार करून आपला राजकीय स्वार्थ साधायचा, त्या भूमिकेतनं या प्रियांका गांधींचं या ठिकाणी वक्तव्य आलेलं आहे. छत्रपतींचा विचार आणि तोच आदर्श घेऊन महाराष्ट्रात सरकार काम करतंय. नेव्ही सारख्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांची राजमुद्रा नेव्हीच्या त्या ठिकाणी ध्वजचिन्हावर लावून हा महाराजांच्या प्रती आमचं प्रेम असतात. त्याच्यामुळे महाराजांची अस्मिता, महाराजांचं त्या ठिकाणी जे काही करायचं आंबेडकर साहेबांच्या बाबतीत करायचं, ते अत्यंत प्रामाणिकपणे त्या ठिकाणी आम्ही त्यांच्या असणारं कर्तृत्व योगदान याबाबत त्या ठिकाणी करतोय. आता निवडणुकीला तीन चार दिवस राहिले तर अशा प्रकारचं काही वातावरण करून आपल्या हाताला काही लागतंय का, असा दुर्दैवी आणि केविलवाणा प्रयत्न या ठिकाणी प्रियांका गांधी यांचा त्या ठिकाणी दिसतोय.
काल देवेंद्र फडणवीस कराडमध्ये होते, त्यांच्या एका वक्तव्यानंतर गदारोळ होतोय कराडमध्ये. काँग्रेसने त्यांना माफी मागा असं सांगितलेलं आहे. तर याला उत्तर देताना पृथ्वीराज चव्हाण असं म्हणतील की मी देवेंद्र फडणवीसांना सुसंस्कृत नेता समजत होतो, मात्र तो माझा गैरसमज.
काय
फडणवीस साहेबांनी केलेले
मला माहित नाही, सांगा ना काय वक्तव्य केलं?
दुसऱ्याच्या घरात पोरकं झालं तरी माझ्या माझ्यामुळे झालं असं एक वक्तव्य आहे.
नाही, आपण आता आपण आपल्या गावच्या म्हणी असतात, आपण सहज त्या ठिकाणी दुसऱ्याच्या आनंदात आपलं शेजारचा पोरगा पास झाला तर आपण बोलतो. त्याच्यामुळे राजकारणात आता तुम्ही विकासाच्या मुद्द्यावर बोलत नाही. आता देवेंद्रजी किती सुसंस्कृत आहेत हे महाराष्ट्राला माहित आहे. पृथ्वीराज चव्हाणांच्या प्रमाणपत्राची आम्हाला अजिबात आवश्यकता नाही. देवेंद्रजींचं वागणं, देवेंद्रजींचा अभ्यास, देवेंद्रजींचा सुसंस्कृतपणा, पण तुम्ही त्या ठिकाणी काही करणार असाल आणि आम्ही बोलायचं नाही असं नाही होऊ शकत. आता याच्यामध्ये आपल्या ज्या म्हणी आहेत त्या काही शब्दशः घ्यायचं काही कारण नाहीये. आता काहीच मिळत नाही तर पुसपट काढून वातावरण तयार होतंय का, याच्या पलीकडं काही नाही.
काल काल sharadpawar साहेबांनी देशात महाराष्ट्रात सगळ्यात शेतकऱ्यांच्या आत्महत्या झाल्या, त्या सरकार या त्या बाबतीत अपयशी ठरले असं एक विधान केले.
पवार साहेब किती वर्ष महाराष्ट्रात नेतृत्व करतायत? स्वतः किती वेळा मुख्यमंत्री होते? चाळीस पंचेचाळीस वर्ष त्यांच्या मार्गदर्शनाखाली, नेतृत्वाखाली राज्य कोणाचं होतं? केंद्रात मंत्री किती वर्ष होते? त्याच्यामुळे मला वाटतं पहिलं आपण आरशात पाहावं आणि आपण चाळीस वर्षात महाराष्ट्राला काय दिलं? आज तुम्ही नोकऱ्यांवर बोलताय, बेरोजगारीवर बोलताय, याचा अर्थ चाळीस पंचेचाळीस वर्षात आपण काहीच केलं नाही का? आज तुम्ही आत्महत्यांचा विषय काढताय, तुम्ही देशात कृषी मंत्री होता, तुम्ही राज्यामध्ये कृषी मंत्री, मुख्यमंत्री, सत्ता आपल्या अनेक वर्ष होत्या, आपण काय उपाययोजना केल्या? आमचा पाच वर्षाचा देवेंद्रजींचा कालावधी आणि या ठिकाणी दोन वर्षाचा शिंदे साहेबांचा कालावधी, त्याच्या शेतकऱ्यांच्या हितासाठी आम्ही काय केलंय हे तुमच्या समोर आलंय. करता
लाडकी बहीण योजनेसाठी तुम्ही दीड हजार रुपयाची तरतूद केल्या, मात्र ही दीड हजार काँग्रेस शासित प्रदेश, काँग्रेस शासित राज्यामध्ये दोन हजार रुपये आम्ही देतो या आणि महाराष्ट्राच्या सरकारनं, महायुतीच्या सरकारनं कंजूसपणा का केला असा सवाल माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी काल उपस्थित केलाय.
खोटं बोलण्याचं आणि फसवणूक करण्याचं पारितोषिक दिली पाहिजे. त्यांची सरकार जिथं आहे तिथे योजना बंद झाली आणि आमची सरकार आहे तिथे योजना चालू आहे हे सांगत नाही. आणि तुम्ही दीड हजाराचे तीन हजार देणार आणि आम्हाला बोलता तुम्ही पैसे कुठून आणणार? मग तुमच्याकडे काय जादूची कांडी आहे का दीड हजाराचे तीन हजार करायला? मला वाटतं त्यांचा पराभव पूर्णपणे समोर दिसतोय. त्याच्यामुळे आपण राहिलेल्या तीन चार दिवसात ते पुतळीतना काय काय खोटी आश्वासनं गोष्टी काढतील याला काही नेम नाही.